अंजलीताईंना मला सांगायचं आहे की सी एस हा व्यक्ती अतिशय चांगला आहे. ते सध्या आता परदेशात गेलेले आहेत, इथं नाही आहेत. त्यांचे सबऑर्डिनेट कोणी काम करत असतील मला माहिती नाही, परंतु संतोष देशमुखचा पी एम रिपोर्ट बिलकुल छेडखानीचा वगैरे नाही, अतिशय प्रॉपर तयार केलेला आहे. आणि समजा अंजली दमानिया यांना आम्हाला तर कोणाला ऑब्जेक्शन नाही आहे, देशमुखांच्या कुटुंबियाचं काही ऑब्जेक्शन नाही आहे त्याच्या बाबतीत. आणि आठ पानी जो पी एम रिपोर्ट आहे तो परफेक्ट पी एम रिपोर्ट आहे, त्याच्या बाबतीत आमचं कोणाचं काही दुमत नाही. आणि जर त्यांचं दुमत असेल तर व्हिसेरा अजून प्रिझर्व आहे ना, व्हिसेरा सहा महिन्यामध्ये कधी बी आपल्याला परत रिचेक करता येतो. बघा असंच होतंय, कोणाला तरी त्यांच्याबद्दल जिलोशी असली की त्यांनी कागद गोळा करायचे, त्यांचं कुठेतरी फोटो काढायचा. आता सरकारी डॉक्टरचा दवाखाना आहे, कोणत्या सरकारी डॉक्टरचा दवाखाना नाही मला सांगा ना.